यानंतर कोल्हापूरमधून एक महत्त्वाची बातमी येते आहे. दुर्मिळ सप्तरंगी वनस्पती विकणाऱ्या टोळीचा पर्दाफाश करण्यात आलेला आहे. कोल्हापूरच्या राधानगरी वन्यजीव विभागाची मोठी कारवाई म्हणावी लागेल. दाजीपूर अभयारण्यात पहिल्यांदाच अशा वनस्पतीची तस्करी करण्यात आलेली आहे. आरोपींकडून 1 लाख रुपये किमतीच्या सप्तरंगी वनस्पती या सापडलेल्या आहेत. आरोपींकडून एकूण 28 पोती हस्तगत करण्यात आलेली आहे. शेखर पाटील आमचे प्रतिनिधी अधिकची माहिती देत आहेत. शेखर, दुर्मिळ सप्तरंगी वनस्पती विक्री करणाऱ्या टोळीचा कोल्हापुरात पर्दाफाश झालेला, काय नेमकी घटना आहे?
अमित, पहिल्यांदाच अशा पद्धतीची ही सप्तरंगी वनस्पतीची तस्करी करणारी घटना जी आहे ती कोल्हापुरातल्या या राधानगरीमध्ये घडलेली आहे आणि याचा पर्दाफाश देखील वन विभागाने केलेला आहे. निपाणी देवगड राज्य महामार्गावरती गस्त घालत असताना काही जण संशयितरित्या ट्रकमध्ये पोती भरत असताना या सगळ्या वन विभागाला माहिती कळाली आणि त्यानंतर तात्काळच त्यांच्याकडे चौकशी केल्यानंतर हा वन विभागामध्ये घुसखोरी करून अशा पद्धतीने या वनस्पतीची तस्करी करत असल्याचं जे आहे ते उघड झालेले आहे. या सर्वांकडून तब्बल 28 पोती या वनस्पतीची जप्त करण्यात आलेली आहेत. वनस्पतीचे तुकडे, बारीक तुकडे, मुळं अशा पद्धतीच्या या वस्तू ज्या आहेत ते त्यांच्याकडून जप्त करण्यात आलेल्या आहेत. खरं तर एवढ्या मोठ्या प्रमाणात या भागामध्ये देखील अशा वनस्पतींची तस्करी होती ही पहिल्यांदाच गोष्ट जी आहे ती समोर आलेली आहे. त्यामुळं नक्कीच यावरती
निश्चित शेखर, त्यामुळे कारवाई मोठी म्हणावी लागेल. धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.